सर्व देवताय नमो नमः. माझी सकाळची पूजा आवरून झालेली आहे. तर आता आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येच्या दीपपूजनाची आपण तयारी करून घेणार आहोत आणि आपणासाठी खास हा व्हिडिओ मी एक दिवस आधीच शेअर करत आहे. नमस्कार, मी राजश्री. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या येणाऱ्या दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे दीपपूजन करणार आहोत त्यासाठी घरातील सर्व हे लहान मोठे दिवे अगदी स्वच्छ करून घेतलेले आहेत, कारण पुढे येणाऱ्या श्रावण महिन्यासाठी सुद्धा ह्या दिव्यांचा आपल्याला पूजा अर्चेसाठी उपयोग होणार आहे आणि त्यासाठीच आपण दीपपूजन करत असतो. तर मग हे सगळे स्वच्छ केलेले दिवे आहेत. तर दीपपूजनसाठी लागणारं साहित्य आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं घेतलेले आहेत, अगरबत्ती, धूप, कापूर, नंतर हळद, कुंकू, तांदूळ, अष्टगंध हे दोन प्रकारच्या वाती करून घेतलेल्या आहेत तेला तुपाच्या दिव्यासाठी. आणि आजच्या दीपपूजनसाठी महत्त्व असतं ते खास या कणकेच्या दिव्यांचे, जे दिवे गूळ घालून मी करून घेतलेले आहेत आणि आपण बघू शकता त्यांना छान असा आकार दिलेला आहे समईसारखा. आणि आज मी एक दिवस आधी पूजा करत आहे म्हणून आज मी गूळ आणि खोबऱ्याचाच नैवेद्य देत आहे. उद्या मात्र पुरणपोळीचा नैवेद्य देणार आहे. तर अशा प्रकारे सगळे पूजेचे साहित्य काढून झालेले आहे. इथे पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर आता ह्या दिव्यांमध्ये तेल तूप घालून मी हे दिवे रेडी करून घेत आहे आणि नंतर आपण प्रत्यक्ष पूजेची मांडणी करणार आहोत. आता जिथे पूजा मांडणार आहे ती जागा आधी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि तिथे आता स्वस्तिक काढत आहे. आता इथे मी चौरंग मांडून घेत आहे, कारण देव्हाऱ्यात एवढी दिवे बसणार नाहीत. ह्या स्वस्तिकवर आपण लाल कापड टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला सगळ्या दिव्यांची मांडणी आपल्या सोयीनुसार करून घ्यायची आहे. चौरंगावर हे असे मी तांदूळ घालून घेतलेले आहेत, म्हणजे आज दिव्यांचं विशेष असं महत्त्व आहे. देवा एवढंच महत्त्व आज दिव्यांना असल्यामुळे सर्वप्रथम त्यांच्यासाठी आपण आसन घालून घेत आहोत. आणि आता कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या स्थापनेने करत असतो, म्हणून इथे सर्वप्रथम बाप्पांची मूर्ती मी स्थापन करत आहे. बाप्पांची सकाळीच पूजा झालेली आहे. आता त्यानंतर आपण हे जे दिवे आहेत ज्यात वाती घालून घेतलेले आहेत ते एक एक ठिकाणी स्थापन करायचे आहे.
सर्व दिव्यांची स्थापना मी इथे करत आहे. आपल्या आवडीनुसार आपण हवे तसे दिवे मांडू शकतो. आणि हा आहे लांबण दिवा. तर अशा प्रकारे सर्व दिव्यांची मांडणी व्यवस्थित झालेली आहे. सर्वप्रथम गणपती पूजन करून घेत आहे. त्यांना हळदी, कुंकू, अक्षदा आणि अष्टगंध. हे थोडंसं मी डेकोरेशन करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व दिवे चौरंगावर स्थापन करून घेतलेले आहेत. दिव्यांची सजावटही करून घेतलेली आहे. आणि आता आपण सगळे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करून घेणार आहोत. अंधाराचा नाश करणाऱ्या अशा ह्या दिव्यांना आपण आता प्रज्वलित करून घेत आहोत. श्री गणेशाय नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळते मा मुक्ता फळांची, जय देव जय देव. आता आरती म्हणून झालेली आहे. हे सर्व दिवे मी आता कणकेचे दिवे इथे मांडून घेत आहे आणि एक दिवा जो आहे तो आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळण्यासाठी काढून घ्यायचा आहे. त्याचंही विशेष असं आज महत्त्व असतं, कारण लहान मुलं, मग ते मुलगा असो वा मुलगी, वंशाचा दिवा असल्यामुळे त्यांच्या समृद्धीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला त्यांनाही ओवाळायचं असतं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करायची असते. आपण बघू शकता सारे दिवे छान असे तेवत आहेत. अंधाराचा विनाश करणाऱ्या या दिव्यांना पाहून अगदी प्रसन्न वाटत आहे. आणि असे हे जे सण असतात ते आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा जोपासतच असतात. आपण बघू शकता अगदी प्रसन्न असं वाटत आहे, उल्हासदायक असं वातावरण.
दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावू देवापाशी, उजेड पडे तुळशीपाशी, माझा नमस्कार 33 कोटी देवांच्या चरणाशी. असा हा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. म्हणजेच अशा ह्या दिव्याला आपण प्रार्थना करत आहोत की हे दीपा, तू सूर्यासमान व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस आणि माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी आपण देवाला प्रार्थना करायची आहे, दिव्यांना प्रार्थना करायची आहे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमस्तुते. अशा हे दीपज्योती तू आमचे शुभ करणारा आहे. सर्वांसाठी एकदा पुनश्च सुख समाधान मागत आपणा सर्वांना पुन्हा एकदा आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स नक्की नोंदवा. धन्यवाद.